नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून आणि एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज हा गौरीचं आगमन, म्हणजे आज गौरी मस्तपैकी असे नटले हत आणि आज ओवसो हा, म्हणजे आज ओवसा आहे आणि आज म्हणजे आजचा अंतिम दिवस असणार आहे आणि उद्या अखेर आपले बाप्पा आपला निरोप घेणार आहेत. सो कधीच्या कधी हे दिवस जातात ना, काहीच समजत नाही. बाकीचे असे दिवस जातात ना, ते काय काय बोलणार आता. सो हे 5-6 दिवस असतात ना जे गौरी गणपतीचे, ते असे चुटकीसरशी निघून जातात आणि आपल्याला काय समजत नाही. सो आज आहे ओवसा आणि आज गौरी आल्या आहेत आणि मस्तपैकी नटल्या आहेत आणि आता थोड्या वेळात आरती होईल आणि नंतर मग सगळ्यांच्या गाराणी होतील, जे गौरीचे गारण असतं ते होईल आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांच्या घरी आरत्या होतील, ज्या गौऱ्या आहेत त्यांच्या घरी. आणि मग असा संपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गणराया करू आरती तुझ हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जयके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. रत्न खचित फळाची गौरी चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जैत मुकुट शोभतो बरा पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा भरता हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. वाई तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा देवा वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. दोन्ही पाहता तुझैसे नाही चारी शमले परंतु ना बोले काही. सारी वाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावक लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती दासा क्लेशापासून सोडी चौडी व भाषा. अंबे तुझवासून कोण पुरविला आशा नरहर तल्लीन झाला पद. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. टांगण वंदिन चरण नयन पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळण मने.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. होय आई.
सालाबाद प्रमाणे सडेकर कुटुंबीने तुझी यथाशक्ती यथासांग पूजा अर्चा केलेली आहे.
होय आई.
ती मान्य करून घे.
होय आई.
तुझ्या समोर वंशे भरून ठेवलेले असत.
होय आई.
वंशाक वंश जोडून त्यांची बरकत कर.
होय आई.
आणि अशीच वर्षानुवर्ष येऊन सगळ्यांका सुख समाधान देऊन अशी आनंदी आनंद करून घे आई.
होय आई.
बा गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
कुटुंबियाने तुझी यथाशक्ती यथासांग प्रतिवर्षाप्रमाणे पूजा अर्चा केलेली आहे.
होय आई.
ती मान्य करून घे.
होय महाराजा.
सगळ्या कुटुंबातल्यांका सुख समाधान देऊन मुंबईत जे काय उद्योगधंदे करतो त्यांका पण सगळा देव असंच वर्षानुवर्ष त्यांच्याकडून सेवा चाकरी करून घे महाराजा.
होय.
गणपती बाप्पा.
मोरया.
विशालान नवस बोलल्यान की माका नोकरी मिळाली तर मी पेढे ठेवीन म्हणून तो आपलं त्याका नोकरी.
हा.
बा गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
तुला विशाल सडेकर.
होय महाराजा.
आणि गेल्या वर्षी तुका नोकरीबद्दल नवस केलेलो होतो.
होय महाराजा.
आणि तू त्याची मनोकामना पूर्ण केलेली असा.
होय महाराजा.
अशीच नोकरी त्याका चांगली टिकून, त्या नोकरीवर त्याचा चांगला लक्ष केंद्रित करून, असंच वर्षानुवर्ष त्याच्याकडसून सेवा चाकरी करून घे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंडळी, आत्ताच जस्ट सगळ्या घरांच्या आरत्या झाल्या आणि लाईट गेली आहे ॲक्च्युली आणि वारा सुटला आहे मस्तपैकी थंड असा, कारण आता पाऊस येईल थोड्या वेळात. आणि आमच्या वाडीत जेवढे गणपती आहेत ना ते आता तुम्हाला दिसतील ह्याच्या पुढे. सो तुम्ही गणपती बघून घ्या सगळी आणि गौरी. सो त्याच्यानंतर भेटूयात आपण. तर मंडळी, कसे वाटले आमच्या वाडीतले गणपती आणि गौराई हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता वेळ आहे गणपती आणि गौरीला नैवेद्याची. सो गौरीला ना आजच्या दिवशी वडे आणि काळ्या वाटाण्याचं उसळ किंवा काळ्या वाटाण्याची भाजी दिली जाते आणि ते आता नैवेद्य आहे. सो आता ते नैवेद्य आता देतील गणपती आणि गौरीला, ते आता आपण बघूयात.
मंडळी, आमच्या कोकणात आहे ना, ओवसा भरला जातो गौरीच्या दिवशी आणि या ओवशामध्ये पाच प्रकारची पानं असतात. ती पाच प्रकारची पानं अनुक्रमे ही अशी असतात. पडवळ ह्या भाजीचं पान असतं, भोपळ्याचं पान असतं, भोपळ्याचं पान, त्याच्यानंतर तवसं असतं, म्हणजे काकडी असते आमच्याकडे ती, त्याचं पान, करांदे जे उपवासाला खाल्लं जातं त्याचं पान आणि चिबूड हे एक फळ असतं. सो ही पाच पानं असतात किंवा कोणतीही पाच पानं असतात आणि त्याच्यामध्ये पाच प्रकारचे फळ हे असतात, भाज्या असतात. सो ती अनुक्रमे अशी असतात. त्याच्यामध्ये भेंडी असते, पडवळ असतं, एक डाळ असते, तवसं असतं आणि करांदे, हे पाच प्रकारचे भाज्या असतात. आणि ह्या सुपात घेऊन ज्या महिला वर्ग आहेत ते जे सूप असतं ते घेऊन प्रत्येकाच्या घरात गणपती असतो, गौरी असते, त्या गौरीच्या इथे ठेवतात. आणि विडा असतो, ओल्या सुपारीचा विडा असतो, तो ठेवला जातो. आणि जो ओवसाचं जे सूप असतं ते जो घरातला कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाच्या हातात दिलं जातं. त्या कर्त्या पुरुषाच्या बायका पाया पडतात. असं हे असतं आणि हे करावंच लागतं. प्रत्येक घरात गणपती असतो किंवा प्रत्येक घरातल्या जे गृहिणी असतात, लग्न झालेल्या बायका, सो हे जे विधी आहे, जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक गृहिणींना करावाच लागतो. आणि लग्नानंतर पहिला ओवसा हा भरावाच लागतो. आणि जर जो स्किप झाला तर मग 2-3 वर्षानंतर असा येऊ शकतो. म्हणजे कुठे कुठे अशी पद्धत आहे की नवीन वौसा, जुना वौसा, म्हणजे ते कॅलेंडरवरती असतं किंवा असं मानतात कुठे कुठे की नवीन वौसा असला की नव्याने भरायचा असतो, जुना वौसा असला की जुन्याने भरायचा असतो. पण प्रत्येक वर्षी भरलं तर चांगलं असतं. सो ओवसा हा भरलाच पाहिजे प्रत्येक वर्षी, असं माझं तरी मत आहे. सो ही एकंदरीत अशी पूर्ण प्रक्रिया, हा जो विधी असतो ओवशाचा तो असतो. आणि आता सगळ्या बायका गेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरात जात आहेत ग्रुप बनवून. सो प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या जो घरातला कर्ता पुरुष असतो, सो त्यांच्या घरात हे करतात. मी तुम्हाला तेही दाखवतो.
हे आहे ओवशाचं सूप. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, पानं आणि नारळ आहे. त्या ओवशाच्या सुपात नारळ देखील असतो आणि ते जे जे आपण घेऊन जातो, ती पाच पानं आणि ती फळं, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा देखील तुकडा असतो. म्हणजे एकूण पाच सहा, सहावा नारळ असतो त्याच्यामध्ये, म्हणजे खोबऱ्याचा तुकडा. एकूण असं सहा, एक एक अधिक झालं तरी चालतं, पण पाचच्या वरतीच असलं पाहिजे. असं एकंदरीत ओवसा असतो. हय आमच्या अशू काकाक टाइम नाही हा, म्हणून तो हयच ओवासता.
तयारी नाही पाहुणे होते.
त्याची ढोरांची पाळी आहे ना, काय करणार?
नाही. पुढे धर, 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 धर. तुमचं आलो नाही आलो. हे पुढे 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 जा.
पाया तरी पडा देवा.
काय नाही झाली सगळी आली ना.
हा जो ओवसा आहे ना, घरातल्या कर्त्या पुरुषाला दिलाच जातो, पण जे घरातली ज्येष्ठ मंडळी असतात, म्हणजे आजी किंवा घरात जे मोठे असतात, त्यांना हा दिला जातो ओवसा आणि त्यांचा नमस्कार केला जातो. शुभ सकाळ सगळ्यांका. वाजले हत 9:30 आणि आज हा विसर्जनाचा दिवस, म्हणजे काळजावरती दगड ठेवून वावरण्याचा दिवस. कारण आपण ज्या गणपतीची सेवा करतो 6 दिवस आणि तो गणपती आपला आपला निरोप घेतो. सो आज तो दिवस हा आणि लास्टचो टेक घेवचो रवलो या व्हिडिओचो, ओवशाचो. तो आमच्या कोकणात ही अशी ओवसा पद्धत असते जी करावीच लागते. आणि मस्त असं वातावरण हा माझ्या मागे पुढे मस्त हिरवट. आणि हा ओवशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्ही माझे व्हिडिओ छान बघताय, जास्त व्ह्यूज येत आहेत, पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात. जे लाल कलरचं बटन आहे ते प्लीज सबस्क्राईब करा. लाल कलरचं बटन आहे त्याला दाबा, कारण आपलं एक उद्दिष्ट आहे की दिवाळीपर्यंत आपल्याला 5000 फॉलोवर्स, 5000 सबस्क्रायबर करायचे आहेत. So please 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 subscribe करायला विसरू नका. आणि एक सांगायचं आहे, उद्या म्हणजे आज विसर्जनाचा व्हिडिओ शूट करेन आणि तो उद्या येईल, उद्या परवा उद्या येईल. आणि त्यानंतर एक खास व्हिडिओ येईल जो माझ्या आणि गणपती बाप्पाच्या रिलेटेड आहे. सो तोही बघा. आणि एवढंच सांगेन आणि गणपती बाप्पा मोरया बोलत आजचा व्हिडिओ इथे समाप्त करतो. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.